कोकण विभाग पदवीधर मतदारसंघ निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवरती रत्नागिरीचे जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह आणि रत्नागिरीचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी पत्रकार परिषद घेत पदवीधर निवडणूक कार्यक्रम, मतदार केंद्र व मतदार संख्या, मतदान केंद्र अधिकारी कर्मचारी नियुक्ती, मतदान केंद्र पोलीस बंदोबस्त आराखडा, वाहतूक आराखडा, आदर्श आचारसंहिता, निवडणुकीच्या अनुषंगाने विविध परवानग्या, कायदा व सुव्यवस्था या संदर्भात माध्यमांशी संवाद साधलाय. पाहुयात नेमकं काय म्हणालेत रत्नागिरीचे जिल्हाधिकारी व रत्नागिरीचे पोलीस अधीक्षक.
मी प्रत्यक्ष रविवारी, सोमवारी आणि मंगळवारी 3 दिवस कोकण भवनमध्ये होतो आणि तिथे आपले MLC election संदर्भात जे आहे डिटेल्ड रिव्ह्यू झालेला आहे आणि आपले जिल्ह्याचे काय प्रिपरेशन आहे आणि काय तयारी आहे त्या अनुषंगाने मीटिंग घेतला होता. आणि त्या मीटिंगमध्ये आपले सन्माननीय SP साहेबसुद्धा होते, VCद्वारे होते आणि मी प्रत्यक्ष कोकण भवनवरून मी अटेंड केला होता. तर तालुका निहाय जे आहे, मंडणगड जे एक मतदान केंद्र आहे त्यांचे 644 आहे. दापोलीचे 4 मतदान केंद्र आहे ते 2038 आहे. खेडचे 4 मतदान केंद्र आहे त्यांचे 2168 आहे. चिपळूणचे 8 आहे पोलिंग स्टेशन, त्यांचे 4232 आहे. गुहागरचे 2 मतदान केंद्र आहे त्यांचे 1657 आहे. संगमेश्वरचे 5 आहे त्यांचे 2550 आहे.
संगमेश्वर.
5 2550. रत्नागिरीचे 9 आहे 6087 आहे. Lanja 2 1611 आहे. राजापूर 3 1694 आहे. सो टोटल पोलिंग स्टेशन 38 आहे आणि टोटल वोटर संख्या 22,681 आहे.
सोपी आहे, कारण 38 मतदान केंद्र आहेत. प्रत्येक मतदान केंद्रावरती 2 पोलीस कर्मचारी आणि जी 100 मीटरची जी पेरीफेरी आहे त्याला एक कर्मचारी, असे प्रत्येकी 3 कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त आम्ही प्रत्येक बूथ जे आहे, पोलिंग स्टेशन जे आहे तिथे देणार आहोत. आणि प्रत्येक पोलीस स्टेशनचे वाईज आम्ही सेक्टरमध्ये विभागलेले आहेत आणि सेक्टर पेट्रोलिंगद्वारे परिसरामध्ये गस्त आणि वाहनाची तपासणी ह्या सगळ्या बाबी ज्या आवश्यक आहेत सुरक्षा दृष्टीने त्या सर्व केल्या जाणार आहेत. आणि ह्यापूर्वीचा अनुभव पाहता कुठल्या प्रकारचा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आम्ही संभवित नाही आहे आणि तशी पूर्णपणे काळजी आम्ही घेत आहोत.